पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल, म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे.
राष्ट्रगीताचा अपमान झाल्यासारखा आहे भावना, याच्यावर थोडं हे करावं, कारण की ही योग्य होते का राष्ट्रगीताचा अपमान?
नाही, विषय आहे मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान म्हणत असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता.
देशाचे राष्ट्रगीत जनगणमन नाही तर वंदे मातरम पाहिजे, असे विधान गोदाधामचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी केले आहे. 1911 साली कलकत्ता येथे राष्ट्रगीताचे निर्माते रवींद्रनाथ टागोर यांनी तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर जॉर्ज पंचम यांची स्तुती केली. त्यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत गायले. पंचम यांनी भारतावर अनेक अन्याय अत्याचार केले आहे. त्यामुळे भारताचे खरं राष्ट्रगीत, देशाचे खरे राष्ट्रगीत जनगणमन नाही तर वंदे मातरम असायला पाहिजे, असे विधान गोदाधामचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी केले आहे. तसेच यासाठी आपल्याला संघर्षाची तयारी ठेवावी लागेल, असेही महंत रामगिरी महाराज म्हणाले. अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन आणि मंदिरात प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला वर्षपूर्ती होण्याच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांची महिमा सांगणारा व विचार मांडणारा मिशन अयोध्या हा चित्रपट 24 जानेवारी रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. भारताचा इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असणारा RK Yogini film production निर्मित आणि समीर सुर्वे दिग्दर्शित मिशन अयोध्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा महंत रामगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार तारीख 7 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. यावेळी महंत रामगिरी महाराज यांनी हे विधान केले आहे.
1911मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्त्याला गायलं. 1911मध्ये देश स्वतंत्र नव्हता. रवींद्रनाथ टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायलं? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता. त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे, राष्ट्राला संबोधून नाही. पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल, म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. याचं मी विश्लेषण करून थोडक्यात सांगेल आपल्याला, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याशी कसा धोका होतो, आजपर्यंत होत आलेला आहे आणि अजूनही होत आहे. 1911चा तो प्रसंग, जॉर्ज पंचमच्या समोर रवींद्रनाथ टागोर उभे आहेत आणि जॉर्ज पंचमचे स्तुती गात आहेत. काय स्तुती गात आहेत? जन गण मन अधिनायक जय हे. कोण? जॉर्ज पंचम.
ज्या जॉर्ज पंचमने भारतावर अत्याचार केले, ब्रिटिश जॉर्ज पंचम, त्या जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर स्तुती करतायत आणि काय सांगतायत? जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. तुम्ही भारताचे भाग्य विधाता आहात. कोण? जॉर्ज पंचम. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सर्व प्रांतांची नाव आहेत. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा. काय करतायत? उच्छल जलधी तरंग, यातून जे तरंग निघतायत, कशाचे तरंग निघतायत? तव शुभ नामे जागे, तर तुमच्या शुभ नामाच्या ठिकाणी जागे आहेत. तव शुभ आशिष मागे, तुमच्याकरता भगवंतला आशीर्वाद मागताय. तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा, तुमची जय जय गाथा गातायत. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, या भारताचे तुम्ही भाग्य विधाता आहात. अशा प्रकारची स्तुती ही जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली आहेत. इथं राष्ट्राला संबोधन एकही शब्द नाही. आता कदाचित माझ्या या शब्दावर काही लोक ऑब्जेक्शन घेतील, पहा इतिहास आहे, शोधा तुम्ही इतिहास, हे शब्द माझे नाही आहेत. रवींद्रनाथ टागोर यांचे फार मोठं कार्य आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी शिक्षण संस्थेमध्ये मोठं कार्य केलं. पण एक लक्षात ठेवा, आजही शिक्षण संस्था चालवणारे जे लोक असतात ना, त्यांना राजनीतीबरोबर समतोल राखावा लागतो, तर ते शिक्षण चालतं. ब्रिटिश काळामध्ये ज्यांनी भारतावर राज्य केलं, त्या काळामध्ये ज्यांनी शिक्षण संस्था चालवल्या त्यांना ब्रिटिशांना धरून चालवावं लागतो आणि म्हणून त्यांनी ब्रिटिशांची स्तुती केलेली आहे आणि या स्तुतीवरून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून खरं राष्ट्रगीत हे वंदे मातरम हे झालं पाहिजे. उद्या भविष्यामध्ये आपल्याला याच्याकरता सुद्धा संग्रह करा आणि संघर्ष करावा लागणार आहेत, कारण अशा प्रकारचे गुलामगिरीचे असे शब्द आमच्या मुखातून आम्ही का करावे? हा इतिहास आपल्याला माहीत नाही आहे आणि म्हणून एक आपल्या भावनेचा सुद्धा या ठिकाणी गैरफायदा घेतला जातो. आणि म्हणून अशाच प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण संस्थेतून चुकीचा इतिहास आम्हाला शिकवला गेला. आम्ही रामाचे कृष्णाचे वंशज आहोत. आम्हाला शालेय शिक्षणामध्ये शिकवलं गेलं की पाश्चिमात्य देशातून आर्य भारतात आले आणि भारतात आल्यानंतर त्यांच्यामध्ये भरत नावाची टोळी होती आणि त्यामुळे भारत देश नाव पडलं. चुकीचा इतिहास शिकवला गेला. भारत देश हा कोणत्या पाश्चिमात्य देशातून आलेल्या आर्यांच्या टोळीचा नाही आणि आर्य पाश्चिमात्य नव्हते, आर्य भारतीय होते. आर्य आमचे पूर्वज होते. राम पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत, कृष्ण पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत आणि आर्य संस्कृती पाश्चिमात्य देशामध्ये कुठेच नाही आहे. आर्य संस्कृती फक्त भारत. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून जी रामराज्याची संकल्पना मांडलेली आहे ती समाजापर्यंत पोहोचावी, तरुणांपर्यंत पोहोचावी आणि हा आदर्श प्रत्येकाच्या हृदयामध्ये दृढ व्हावा, हा उद्देश जो आहे हा सफल होण्याकरता सर्व तरुणांनी निश्चित या चित्रपटाला पाहावं.
तर लॉन्चिंग तर चांगलं थाटात झालं आहे तुमच्या आशीर्वादाने, पण तुमचं नाव म्हटलं की कुठेतरी वाद उभा राहतो, राष्ट्रगीताचा अपमान झाल्यासारखा आहे भावना.
बर.
याच्यावर थोडं हे करावं, कारण की ही योग्य होती का राष्ट्रगीताचा अपमान करणे?
नाही, विषय आहे मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान मानित असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं आहे, अपमान हा विषय नाही.
तुमची काय मागणी आहे? राष्ट्रगीत बदलायला पाहिजे?
माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज, देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं. हा एक माझा उद्देश आहे त्या पाठीमागचा.
मंदिर पाडून मस्जिद बनू नये हा संदेश का का दिला आपण?
हा संदेश असा आहे की कोणत्याही मस्जिद असेल, चर्च असेल, कोणालाही आपला विरोध नाही, परंतु मंदिर पाडून जर कोणी मस्जिद करीत असेल तर हे दुर्दैव आहे, हे दुःखद आहे आणि हे घडू नये याकरता अशा प्रकारचं आम्ही बोललो.
सबसे ज़्यादा यहाँ पे मंदिर ज़्यादा टूटा हुआ है यहाँ ये राज्य के अंदर, उसके बारे में कुछ आगे प्लानिंग होगा कि मस्जिद की जगह पे जो मंदिर बनाया गया उसके आगे कुछ क्या मैसेज देना चाहेंगे?
थोडं पुढे वर दादा, दादा, वर वर वर.
नाही, कोणत्या मंदिराचं म्हणत तुम्ही?
यहाँ पे जो
त्यांचा असा प्रश्न आहे की आपल्या राज्यामध्ये भरपूर ठिकाणी मंदिराची तोडफोड करून आक्रांतांनी मशिदी बांधलेल्या आहेत, असा त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावर काही तुम्ही पुन्हा काही चळवळ चालू करणार आहात का पुनर्निर्माणात?
नाही, विषय असा आहे की ज्यावेळेला हा राम मंदिराचा विषय होता चालू, त्यावेळेला करपात्रीजी महाराजांची काही मौलानांसोबत बैठकी झाल्या होत्या. करपात्रीजी महाराजांनी सांगितलं होतं, अयोध्या, मथुरा आणि काशी हे तीन मंदिरं जर आम्हाला प्रेमाने दिले, असे हजारो मंदिर तुटलेले आहेत, पण कुठल्याही मंदिराकडं आम्ही कधी लक्ष देणार नाही, पण हे आमचे हृदयस्थान असणारे तीन मंदिरं आहेत. तर त्यावेळेला ते घडलं नाही. जसं महाभारतामध्ये आणि भगवंताने पांडवांच्या बाजूने कौरवांनाही सांगितलं होतं की कमीत कमी 5 गावं तरी तुम्ही द्या, म्हणजे युद्ध टळू शकतं. पण जेव्हा दुर्योधनाने सांगितलं सुईच्या टोकावर मावेल एवढीसुद्धा माती मी देणार नाही, तर त्यावेळेला ते युद्ध घडलं. आणि म्हणून आता जे संघर्ष घडायला लागलेले आहेत तर हे त्या अजूनही त्याला संधी आहेत. माझं तर मत आहे की सर्व मुस्लिम बांधवांनी, हिंदू बांधवांनी एकत्रित येऊन जसं राम मंदिर कोर्टातून झालं तसं न होता अयोध्येचं मंदिर असेल किंवा काशीचं मंदिर असेल, हे जर समन्वयाने झालं तर बाकीचे संघर्ष टळू शकतात. हेच माझं त्यामध्ये मत आहे.